नमस्कार, मी भार्गवी भूषण रत्नाकर आपले आपले यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. मागच्या काही व्हिडिओंमध्ये आपण दीपपूजनाचे महत्त्व व दीपपूजन कसे करायचे हे जाणून घेतले. तर एका व्हिडिओमध्ये दीपपूजनाची मी आरती देखील सांगितली आहे. तर आता आपण जी दीप अमावस्या आहे त्याची कहाणी काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. दिव्याच्या अवसेची कहाणी. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून देखील होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला की हा आपल्यावर उगाचच आळ घेतला गेलेला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी तिची निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, दिवे स्वतः लावावेत, खडीसाखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसे दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. ते सर्व ती घरातून गेल्यानंतर बंद पडलं. पुढे त्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास थांबला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले गावातले सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गोष्टी करीत आहेत की कोणाचे घरी जेवावयास काय केलं होतं, कशी पूजा झाली इत्यादी चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा मजसारखा इतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटपाट जास्ती व्हायचा. त्यास यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहे. इतकं म्हटल्यावर त्या सर्व दिव्यांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाचच आळ घातला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला व रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली, म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षास माझी मनोभावे पूजा करीत असे. ती जिथे असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून त्यांनी तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे काय म्हणून त्यानं चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणले. झाले गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत तयारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली.
तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.